मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण योजनेला श्री मार्तंड देव संस्थान विश्वस्त मंडळानं ठराव करून बहुमतानं मंजुरी केल्याबद्दल मंत्री नितेश राणे यांनी संस्थानच्या विश्वस्त मंडळाचे आभार मानले. ट्विटद्वारे त्यांनी ही माहिती दिली. धुळ्यात काँग्रेसच्या वतीनं भ्रष्टाचाराची होळी करण्यात आली. काँग्रेसच्या कार्यालयाच्या आवारात काँग्रेसचे नेते युवराज करनकाळ यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराची होळी पेटवली. महायुती सरकारला आश्वासनांचा विसर पडलाय, तर हे सरकार भ्रष्टाचारी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. पंढरपूर तीर्थक्षेत्र कॉरिडॉर हा पंतप्रधान नरेंद्र मोदीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट होत असताना नागरिकांवर अन्याय होणार नाही असा विश्वास आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केला. नागरिकांनी दिलेल्या सूचना आणि मुद्दे लक्षात घेऊनच तीर्थक्षेत्र पंढरपूरचा विकास केला जाईल असं आमदार आवताडे यांनी म्हटलं. ऐन सणाच्या दिवशी बुलढाणा शेतकऱ्यांना आत्महत्या केली. राज्य शासन युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना ही आत्महत्या केली. शेतीसाठी पाणी मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना आपलं जीवन संपवलं. डहाणू विरार रेल्वे मार्गाचं चौपदरीकरण गेल्या अनेक वर्षांपासून संथ गतीनं सुरू आहे, तर रेल्वे सेवा ही नेहमीच उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच डहाणू विरार चौपदी चौपदरीकरणाचं काम लवकर पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीपात्रातून रेतीचा अवैध उपसा होतोय, मात्र महसूल प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. अहोरात्र जड वाहतूक सुरू असल्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. नाशिकमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. गेल्या पंधरा दिवसात चोरट्यांनी दहा घरफोड्या केल्या, दहा तोळे सोनं चोरीला गेले. म्हसरूळ परिसरात चोरीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आणि त्यामुळे नागरिक भयभीत झाले. चोरीच्या घटना थांबवा अशी मागणी नागरिक करतायत. यवतमाळच्या आर्णीमध्ये एका चौदा वर्षीय विद्यार्थिनीवर रिक्षा चालकानं अत्याचाराचा प्रयत्न केला. यावेळी विद्यार्थिनींनी आरडाओरड केल्याने एका व्यक्तीने तिला शाळेबाहेर सोडलं. त्यानंतर विद्यार्थिनीच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
हड्डी पसली एक कर दूंगा तेरी. देखो अगर तमीज नहीं है बात करने की.